चला, मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात आणि मस्त मस्त व्हिडिओची मस्त मस्त सुरुवात. फ्रेश फ्रेश कसा वाटतोय हा ड्रेस? मी चाललीये बाहेर, त्यामुळे चला बघा बरं कसं वाटतंय. छान वाटतंय की नाही? मला तर खूप फ्रेश वाटतंय. कॉटनचा ड्रेस आहे. हे मोत्याचं मंगळसूत्र, हे बघा कसं आहे, मॅट फिनिश आहे. हे कानातलं, या बांगड्या कशा वाटतात? काचेच्या बांगड्या मस्त वाटतात की नाही कधीतरी अशा घालायला, खूप छान. चला आता बाहेर जाऊन येते, मग आल्यावरती पुढच्या व्हिडिओची आपण कंटिन्यू करूया व्हिडिओ. आणि खूप मला गप्पा मारायच्या असतात तुमच्याबरोबर, आपण गप्पा मारत राहू. Happy and healthy life at home ह्या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. बऱ्याच साऱ्या आपण घरगुती गप्पा म्हणत मारत असतो आणि ज्याला मी बायकी गप्पा असं म्हणत असते. तर आज एका विषयावर मला फार प्रकर्षाने बोलावं असं वाटलं, कारण की या वर्षा मी काही गप्पा ऐकल्या, आज प्रत्यक्ष कानाने ऐकल्या मी गार्डनमध्ये, बागेमध्ये जेव्हा मी सकाळी फिरायला गेले होते आणि त्यावेळेला मी अलीकडं ह्या अशा गोष्टी जेव्हा डोळ्याला बघायला मिळत आहेत त्यावेळेला असं वाटलं की जरा बोलावं का आपण यावरती, बोलावं का, कमीत कमी चर्चा तर करूया आपण. भलेही भल्या बऱ्याच वेळेला काही सोल्युशन देऊ शकत नाही, कारण कोणाला आपण काय उपदेश करणार ना. शेवटी परिस्थितीच एवढी बदलत चाललेली आहे, जीवनशैली बदलत चाललेली आहे, बिघडत चालली आहे असं आपण म्हणू शकतो. तर मला वाटलं बोलावं या विषयावर. विषय आहे की अर्थात एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर, म्हणजे यामध्ये अनैतिक स्त्री पुरुषांचे असणारे संबंध, वाढत चाललेले संबंध, शारीरिक संबंध असं आपण म्हणू. शारीरिक संबंधच असं नाही, पण एकूण सुद्धा वाढत चाललेले संबंध, यावरती बोलावं असं मला वाटलं. कदाचित हा थोडासा सेन्सिटिव्ह विषय आहे, कुणाला आवडेल कुणाला आवडणार नाही, पण बोललं पाहिजे. <laughs> यावरती बऱ्याच फिल्म्स पण निघालेले आहेत, यापूर्वी सुद्धा निघालेले आहेत. या एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरमध्ये बऱ्याच वेळेला आजकाल जे बघायला मिळालेलं आहे, बघायला मिळतंय, म्हणजे मुलगी मुलगा टीनेजमध्ये कॉलेजमध्ये जातात आणि त्या दोघांचं अफेअर होतं, प्रेमविवाह किंवा प्रेम होतो. या गोष्टी आपण बघितलेल्या आहेत, कॉलेजमधली प्रेम बघितलेली आहेत. पण अलीकडे एक वाढत जाणारी गोष्ट म्हणजे कॉलेजमधला मुलगा किंवा त्या वयातला मुलगा आणि जरा वयस्कर दहा वीस वर्षांनी मोठी अशी स्त्री. म्हणजे स्त्री ही वयाने मोठी आहे, मुलगा हा लहान आहे, टीनेजमध्ये आहे, म्हणजे जस्ट त्यानं टीनेज क्रॉस केलेला आहे, तो अजूनही मॅच्युअर पुरुष नाही आहे, जस्ट नोकरी लागलेली आहे किंवा नोकरी लागायच्या आधीचा काळ, शिकतोय आता शेवटच्या वर्षाला वगैरे आहे असा मुलगा. म्हणजे साधारणतः वीस एकवीस बावीस तेवीस पंचवीशीच्या आतला मुलगा आणि स्त्री साधारणतः पस्तीशी नंतरची, चाळीशीची वगैरे, चाळीस पंचेचाळीस याच्यापेक्षा जास्त नाही. तर या वयातल्या या वयातली स्त्री. मला सहज एक कानावरती माझ्या असा एक संवाद पडला. मुलगा विचारतोय फोनवरून, काय येऊ का जेवायला, नाश्त्याला काय केलंय, जेवायला काय केलंय. आणि हे जेव्हा मुलं फोनवर बोलत असतात ना त्यावेळेला फोन स्पीकरवर टाकतात, त्यांच्यासोबत दोन तीन पोरं बसलेली असतात, ती पोरंसुद्धा हे सगळं ऐकत असतात. म्हणजे हा जो मुलगा आहे तो फुशारकी किंवा आपलं फार आपण कोणतरी मोठे आहोत किंवा मोठेपण समजून तो ते बोलत असतो की मी एका स्त्रीला कसं खुळं बनवतोय किंवा ती स्त्री माझ्यासाठी कशी खुळावली आहे आणि माझ्यासाठी ती काही पण करायला तयार असते, अशा पद्धतीने तो आपल्या मित्रांच्या समोर ते सगळं ठेवत असतो आणि त्यावेळेला तो फोनवर बोलत असतो, फोन स्पीकरवर असतो आणि स्पीकरवर असलेला फोन मीही अनेक वेळा ऐकत असते, अनेक वेळा. काय बोलणार मी. पण हे बऱ्याच वेळेला गार्डनमध्ये मुलं बसलेली असतात, गार्डनच्या शेजारून तुम्ही जात असलात किंवा वॉकिंग वगैरे करत असलात गार्डनमध्ये, ती मुलं असतात ती झाडाच्या पलीकडे असतात, झाडाच्या अलीकडे आपण असतो, त्यांना आपल्याशी काहीच देणं घेणं नसतं. कारण की मुळात त्यामध्ये ती जी स्त्री पलीकडनं बोलत असते तिच्या इज्जतीची यांना अजिबात काळजी नसते. यांना फक्त ही एन्जॉयमेंट असते, चेष्टा मस्करी असते किंवा ती स्त्री माझ्यासाठी काही कसं करायला तयार आहे हे फुशारकी मारून तो त्या मित्रांच्या मध्ये मुलगा सांगत असतो. आणि मग ती तिकडनं फोनवरून म्हणते की हां असं असं केलंय, ये ना, बघा नक्की येऊ का, अहो जावत हं, हो हो ये ये, नाही आणि कोणतरी असायचं, नाही नाही कोण नाही, आता सगळे गेलेत, बाहेर गेलेत, ये की, काय पाहिजे तुला, काय हवंय तुला. डबल मिनिंगची भाषा बोलत असतात दोघंही. मला जे पाहिजे ते देणार काय, पोरगं विचारते, तू माग तर मी देते की, तिकडनं ती स्त्री म्हणते.
बघा हा, मी एकटाच येऊ का माझ्या मित्रांना पण घेऊन येऊ? ती स्त्री म्हणते, नाही रे एकटाच आहे. नाही मी माझ्या मित्रांना पण घेऊन येतो की, त्यांना पण द्या की जे मला देणार आहे. पोरगं वाटेल तसं बोलायला सुरू होतं. तिकडनं ती बोलत राहते, तिला माहितीच नाही हे स्पीकरवरती टाकलेलं आहे. त्यांचं हे बोलणं असंच वाढत जातं. थोडंसं त्याच्यामध्ये काहीतरी फालतू पण बोललं जातं. तीही स्त्री तिकडनं बोलत राहते आणि हे यांच्या गप्पा अशा चालू राहतात रोजच्या दिवसाला. तिला माहीत नाही हे पोरगं चेष्टा मस्करी करायला लागले, तिची इज्जत बाहेर काढायला लागले हे. आणि तिला असं वाटत असतं की पोरगं आपल्या हातात आहे, आपण हाक मारल्या मारल्या येतंय, बोलवलं की येतंय. कुठे बाजारात जायचं असेल, चल रे गाडीवरनं ने म्हटलं की नेते. कुठे बाहेर जायचं असलं तर चल म्हटलं तर येते, मला इकडं घेऊन जा, मला तिकडं घेऊन जा. पोरगं हजरच असते, कारण रिकामं हो, ते वेळच असतो ना त्या तरुणपणामध्ये मुलांना वेळच असतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती स्त्री जरी वयाने मोठी असली तरी आकर्षण एक आहेच ना स्त्री पुरुषांच्या मधलं, तर त्याला ते गुड फिलिंग येत असतं, छान वाटत असतं त्याला. बऱ्याच वेळेला काय होतं की तिला ते फिलिंग असतं असं नाही, कारण तिचा तिचा संसार असतो, सगळं असतं. पण ती काही वेळेला गप्पा मारताना त्याच्याशी तिला असं वाटतं की आपण नुसत्या मज्जा म्हणजे एक फ्रेंडली गप्पा मारतोय असं तिला कुठंतरी वाटत असतं, माझा भाच्याच आहे तो, आणि अशा ती काहीतरी गप्पा मारत असते. सुरुवातीला ते बऱ्याच वेळेला माझ्या धाकटा भावासारखा आहे तो वगैरे अशा त्या, मग त्याच्या धाकटा भावासारखा आहे म्हणता म्हणता तो कधी मित्रासारखा त्याच्याशी गप्पा मारल्या जातात कळतच नाही तिला सुद्धा. आणि कुठेही बाहेर जायचं असलं तर हक्काने हाक मारणार, मारल्यावर तो येणारच. कुठेही जायचं असलं तरी, मला इकडं सोड, मला तिकडं सोड, तोच का आहे ते, किंवा इकडे सेल लागलाय मला जायचंय, किंवा त्या मुलाला काहीतरी पाहिजे असेल तर मग ती इतक्या हक्काने तो पण मागतो की मला ड्रेस घ्यायचा आहे, टी शर्ट घ्यायचा आहे, माझ्याजवळ पैसे नाही आहेत. मग ती म्हणते मी घेऊन देते की चल की चल माझ्याबरोबर चल आपण जाऊ. मग एखाद्या दुसऱ्या गावाला जायचा प्लॅनिंग होतं गाडीवरनं. आणि कसं होतं की ही जी स्त्री असते तिचा नवरा तिला वेळ देत नसतो, तो त्याच्या त्याच्या कामात. आणि ह्या मुलाबरोबर गेल्यावरती त्या स्त्रीला जो कॉलेजमधल्या स्त्रीसारखा जो असा अवखळपणा करायला मिळतो तो तिला नवऱ्याबरोबर करायला मिळत नाही.
आणि त्यामुळे तिलाही मस्त वाटत असतं बाहेरगावी वगैरे जायला. नवरा काय जरी कुठे घेऊन गेला तरी त्याच्यात त्यांच्यात तो नवथरपणा किंवा रोमांस राहिलेला नसतो. स्पर्शामधल्या त्या काय म्हणतात त्याला, तसा तो रोमांच त्यांना अनुभवता येत नाही. पण जो या दोघांनाही गाडीवरती बसल्यावरती, टू व्हीलरवर बसल्यावरती स्पर्शाचा जो थरार आहे तो त्यांना ऐकायला, त्यांना अनुभवायला मिळत असतो. आणि त्यामुळे कुठे ना कुठेतरी सारखं गाडीवरून, टू व्हीलरवरून बाहेर जाणं हे त्यांचं सुरू होतं. म्हणजे प्रत्येक कामासाठी ती त्याला हाक मारायला लागते, तोही तिच्याबरोबर यायला लागतो. आणि हे जे गुड फिलिंग आहे ते फिलिंग, गुड फिलिंग दोघंही अनुभवायला लागतात. याच्यात मग थोडंसं आकर्षण वाढायला लागतं. ती तिचा संसार करत असते, ह्यालाही माहीत असतं की ह्याच्यात काय पुढं जायचं नाहीये. आणि त्यातनं तो तिच्याकडनं थोडंसं कधीतरी, म्हणजे हे एक गुड फिलिंग. दुसरं म्हणजे त्या वयात लागणारा स्पर्श, तो ते एक स्पर्शाचा अनुभव त्या मुलासाठी तो नव नवीन असतो आणि त्याला तो तिच्याकडनं तो अनुभवायला मिळतो. आणि जबाबदारी काही नाही, सगळंच सेफ सेफ जगासमोर, म्हणजे सुरक्षित. तो घरात येत असतो, जात असतो, घरातल्यांना सुद्धा माहीत असतं तो येतोय जातोय. घरातले सुद्धा सहजपणे म्हणत असतात की जा की त्याला घेऊन जा सोबत. घरातले वेळ देत नाहीत, घरातला नवरा वेळ देत नाही. आणि मग त्याच्यानंतर हळूहळू ती पण त्या मुलाबरोबर जायला लागते. तिलाही ते सेफ वाटतं, सेफ वाटतं, सुरक्षित राह वाटतं. कुठेही जाताना करताना ती सोबत घेऊन जाते. आणि अशा पद्धतीने की ज्याच्यामध्ये दोघांच्या दोघांनाही काही लग्नाची अपेक्षा नाही, काही इतरही अपेक्षा नाही आणि इतर काही यामधून पुढे उद्भवेल असंही पण काही नसतं. पण हे जे रिलेशन आहे हे रिलेशन त्यांचं वाढत वाढत जातं. आणि याच्यात तिला माहीत असतं की त्या तो काही तिच्याकडनं अपेक्षा करणार नाही. जास्तीत जास्त काय की मला ह्याला पैसे पाहिजेत, मला त्याला पैसे पाहिजेत, मला स्वतःच्या बाईक घ्यायला पैसे पाहिजेत, मला कपडे घ्यायला पैसे पाहिजेत, मला अशाला पैसे पाहिजेत, अशी थोडीशी पैशाची मागणी तो मुलगा करू शकतो. ती स्त्री ही ती मागणी पुरवत पुरवते, कारण की तिला घरच्यांच्या पेक्षा तो जास्त आपला वाटायला लागतो, कारण की तो तिच्यासाठी वेळ देत असतो. तिला जिथे जिथे जायचं असतं तेव्हा तेव्हा तो उपलब्ध असतो, अवेलेबल असतो. आणि ज्या वेळेला घरचे अवेलेबल नसतात, घरामध्ये अगदी मेडिकल इमर्जन्सी येऊ दे, कुणाची सुद्धा मेडिकल इमर्जन्सी येऊ दे, तो जो मुलगा असतो तो सेवेला उभा राहतो. आणि मग त्यामुळे कुठे ना कुठेतरी त्या स्त्रीलाही असं वाटतं की आपलेपणा वाटायला लागतो, स्नेह वाटायला लागतो.
अर्थात या यामध्ये अपेक्षा दोघांच्याही फारशा नसतात, पण या कदाचित त्या स्त्रीचं आर्थिक शोषण होऊ शकतं बरं का. परवाच एका फिल्ममध्ये मी बघितलं, तो मुलगा सातत्याने तिच्याकडे पैशाची मागणी करायला लागतो, पैसे तिच्याकडनं घ्यायला लागतो आणि तू जर का हे दिलं नाहीस तर मी तुझ्या नवऱ्याला सांगेन. आणि त्यांना काही हे काढलेले असतात फोटोज वगैरे त्या दोघांचे काढलेले आहेत. हल्ली जगच आहे ना हे, फोटोचं जग आहे. तर काही त्यांनी एकत्र गप्पा वगैरे मारलेल्या वगैरे अशा ज्या काही किंवा काही आले असतील त्यांच्यामध्ये काही सीन्स झाले असतील आणि त्याचे त्यांना फोटो व्हिडिओज ठेवलेले असतात त्या मुलानं, आणि तो तिला ते फोटो व्हिडिओज नवऱ्याला दाखवीन नवऱ्याला दाखवीन असं सांगून किंवा तुझ्या घरातल्यांना दाखवीन असं म्हणून तो तिच्याकडनं पैशाची मागणी करत असतो आणि माग पैसे मागत असतो तिच्याकडनं. ही शॉर्ट फिल्म होती आणि मग त्याच्यामध्ये ती तिच्या नवऱ्याला तो संशय येतो, नवरा ते बघतो आणि त्यातनं तिला तो ते बाहेर काढतो. तो त्या मुलाला सुद्धा सांगतो की हे असं करू नकोस, चूक आहे. मग त्या छान घेतला म्हणजे त्यांनी ते इतकं समज तो नवऱ्याचा इतका सुंदर घेतलेला आहे त्यामध्ये त्यांनी त्यामध्ये म्हणजे बायकोलाही समजवून घेतो तो, त्या मुलालाही समजवतो की तुझं आयुष्य वाया जाणार आहे आणि ह्याच्यामध्ये दु पुढं काहीच होऊ शकणार नाही आहे आणि उद्या जेव्हा तू लग्न करशील त्यावेळेला मग तुमचं जर का रिलेशन पुढं गेलं तर काय कराल, आणि मग याच्यापेक्षा तुझं करिअरसुद्धा वाया जाईल, तू जे काही शिकलायस ते करिअर तुला करायचंय ते करिअर वाया जाईल, त्यापेक्षा तू आत्ता करिअरकडे लक्ष दे, नोकरीकडे लक्ष दे. आयुष्यात ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या तुला तुझ्या आयुष्यात पुढे मिळणारच आहेत बायकोकडनं, असं नवरा त्या मुलाला समजवतो. बायकोलाही तो फारसं जाणवून देत नाही की याच्यामध्ये ते फार सिरियसली त्यांना घेतलंय म्हणून. आणि त्या ठिकाणी ते बायकोला आणि त्या मुलाला जेव्हा लक्षात येतं की या गोष्टी घरी समजलेल्या आहेत तेव्हा आपोआपच त्या दोघांचं भेटणं वगैरे बंद होतं, फोन वगैरे बंद होतात. कारण जोपर्यंत ते सिक्रेट असतं, गुपित असतं, तोपर्यंतच त्यामधली त्यांना मजा असते आणि जेव्हा ते उघड होतं त्यावेळेला दोघंही आपापले, ती आपल्या पुन्हा संसारामध्ये रमते. फार एका उत्कृष्ट नटीनं त्याच्यामध्ये काम केलेलं आहे, मराठी नटी आहे ती, उत्कृष्ट काम केलेलं आहे. आणि तो त्या मुलाचा मुलगा तिथून निघून जातो. वन फाईन मॉर्निंग तो ती त्याचा फोन बंद लागतो, तो गावात नसतो वगैरे वगैरे. ती थोडासा त्याच्या मित्रांच्याकडे वगैरे थोडी चौकशी करते, त्यावेळेला कळतं की तो निघून गेलेला आहे ते गाव सोडून. तिला थोडासा त्रास होतो घरी आल्यावरती आणि त्यावेळेला नवरा तिला घरी आल्यावर मग तेव्हा समजवतो की हे मृगजळ होतं आणि त्याच्या तू मागं लागली होतीस.
आणि तो तुझा संसार नव्हता, तो तुझा नवरा नव्हता आणि ते तुझं भविष्य नव्हतं. हे मधल्या काळामध्ये तुला तू थोडीशी मेंटली डिस्टर्ब झाली होतीस, त्यामुळे तुला हे असं वाटत होतं, पण गरज नाही, तू खूप एक स्ट्रॉंग लेडी आहेस आणि तुला इतकं असं इमोशनल व्हायची गरज नाही, असं नवरा तिला सांगतो. खूपच सुंदर शॉर्ट फिल्म होती आणि त्या ती शॉर्ट फिल्म मी बघितली तेव्हापासून माझ्या लक्षात आलं की या विषयावर आपण बोललो पाहिजे. आणि त्यानंतर बरेच सारे व्हिडिओज यावरती यायला लागले आणि ते सगळे व्हिडिओज असे फारच मला असं वाटलं की त्यामध्ये फारच रॅश बोललेलं आहे, स्त्रियासुद्धा आणि पुरुषसुद्धा, आणि मला ते नाही आवडले ते सगळे व्हिडिओज. तर म्हणून म्हटलं आपणच तुमच्याशी बोलावं, बायकी गप्पा माराव्यात. तर अशा पद्धतीने ही या ही रिलेशन्स जातात आणि या रिलेशन्सला काहीही भविष्य नाही आणि ह्या रिलेशनला काहीही सिरियसनेस नाही. मी तुम्हाला म्हटलं तसं फोनवरती तो मुलगा आपल्या मित्रांच्या बरोबर स्पीकरवर फोन टाकायचा आणि तिच्याशी अशा गप्पा मारायचा किंवा मारतो. आज अद्यापही तो मुलगा तशा गप्पा मारतो. ती मुलं जी आहेत ती गार्डनमध्ये येतात, बसतात, बोलतात. अशा वेळेला आम्हालाही कळत नाही की त्या मुलांना हटकायचं तरी कसं आणि काय कसं करायचं. कारण कसं आहे की शेवटी मुलं स्व बोलत असतात, मावशीशी गप्पा मारतोय, तरी बोलता बोलता परवा आमच्यातल्या एकीनं हटकलं त्यांना, तर ती तो म्हणला मावशीशी गप्पा मारतोय, मावशीशी गप्पा मारतोय, माझ्या मावशीशी गप्पा मारतोय. तर हे स्त्रियांनी जरा भान ठेवायला पाहिजे. आणि स मेट्रो सिटीमध्ये, मोठ्या सिटीजमध्ये एक तुम्हाला सांगते की ही अब्राहम जॉन अब्राहम आणि अक्षय कुमारची एक फिल्म आली होती. त्याच्यामध्ये त्यांनी असंच दाखवलं होतं की ज्या घरामध्ये काही गोष्टींमुळे सॅड आहेत बायका, म्हणजे त्या साधारणतः आफ्टर फॉर्टी फाईव्ह अशाच वयाच्या बायका होत्या त्या सगळ्या, किंवा ज्यांचे नवरे बाहेर परदेशी आहेत किंवा ज्यांचे नवरे काही कामानिमित्त नाही आहेत जवळ, किंवा ज्यांचे नवरे अचानक वारलेले आहेत, असे सगळे ती श्रीमंत घराण्यातल्या स्त्रिया किटी पार्टीच्या निमित्ताने एकत्र येतात. आणि मग त्या ठिकाणी ती दोन मुलं असतात, त्यांना तो जॉबच दिलेला असतो, ते जॉब करत असतात की ह्या सगळ्या स्त्रियांना खुश ठेवायचं, गप्पा मारायच्या यांच्याशी, छान बोलायचं, यांचे काही प्रॉब्लेम्स असतील तर सॉल्व करायचे, असे ते दोघांचं पिक्चरच आहे. आणि त्याच्यात एक गाणं होतं ते, असं ते काहीतरी अशा या, मला ते शब्द नाही आत्ता आठवत आहेत, पण ते अशा ट्यूनमधलं ते गाणं होतं. आणि त्याच्यामध्ये ते असंच ते की त्या अक्षय कुमारला पैसे हवे असतात की स्वतःच्या बहिणीचं लग्न करण्यासाठी. आणि मग त्यावेळेला करीना कपूर पण आहे बरं का त्याच्यामध्ये. तर त्यावेळेला मग जास्त पैसे मिळवण्यासाठी तो अशा ह्या स्त्रियांना मदत खूप बरीच जास्त मदत करत असतो. आणि हळूहळू मग काही काही स्त्रिया त्यांच्याकडनं आमच्याबरोबर गावाला चल, फिरायला चल, आम्हाला आमच्यासोबत हॉटेलमध्ये चल, रिझॉर्टला चल, असं त्या दोघांना म्हणत असतात. आणि ती दोघंही जात असतात अशा ठिकाणी आणि त्याचे पैसे चार्ज करत असतात. अशी ती फिल्म होती. आणि ती फिल्म जवळजवळ चौदा पंधरा वर्षापूर्वी आली होती ती फिल्म. तर ती फिल्म बघितल्यावरती तेव्हा असं वाटलं होतं की नाही, हे सगळं असं फिल्मी आहे, हे असं कधी आयुष्यात शक्य नाही आहे. पण अलीकडे मेट्रो सिटीजमधलं काही वातावरण बघितलं तर असं वाटतं की जे काही पुढे घडणार आहे जनसामान्यांच्यामध्ये ते आधीच फिल्ममधनं त्याचा मेसेज दिलेला असतो की असं होऊ शकतं, सांभाळा, सावधान राहा. तर असं हे जग आहे आणि याच्यामध्ये सुरक्षितताही बघितली जाते की सगळं सेफ कसं असेल, की ह्याच्यातनं काही कॉम्प्लिकेशन्स होणार नाहीत. कारण आफ्टर फॉर्टी फाय म्हटलं तर बऱ्याच वेळेला कसं असतं की स्त्रीला एखादं प्रेग्नंट वगैरे राहण्याची भीती असते, तीसुद्धा भीती त्यावेळेला नसते. किंवा असंही त्यामध्ये दिलेलं आहे की म्हणजे सगळ्याच गोष्टी अशा त्या खूप डिटेलच घेतलेल्या आहेत त्या फिल्ममध्ये. तर ठीक आहे, असू दे, त्याबद्दल काही मला आत्ता या ठिकाणी बोलायचं नाही आहे. मला फक्त ह्याच विषयावर बोलायचं होतं की हल्ली जे बऱ्याच ठिकाणी असं बघायला मिळतो की तरुण मुलगा आणि प्रौढ स्त्री यांच्यामध्ये आकर्षण वाढत चाललेलं आहे का? तर ते आकर्षण वाढत चाललेलं आहे का हे काही सांगू शकणार नाही आपण, परंतु अशा पद्धतीची रिलेशन्स ही बऱ्याच ठिकाणी बघायला मिळतात, काय मिळतायत म्हणजे मिळतायत. तर काय बोलायचं ह्याच्यामध्ये, पण हा विषय मला चर्चा करावासा वाटला, तुमच्या सर्वांच्या सोबत चर्चा करावासा वाटला. कारण आपल्या ह्या चॅनलवरती आपण बायकी गप्पा म्हणत म्हणत खूप साऱ्या महत्त्वाच्या गोष्टींवरती बघ विषयांवरती आपण बोलत असतो, तुम्ही सुद्धा त्यावरती बोलत असता.